हा, म्हणून जसा व्यवहार निका आहे, तुम्ही एकदा चाबी दिली तर ती चाबी दिल्याचं तुम्हाला आउटपुट कळायला लागतं, त्याच्यात वाढावा होतो, घटाळा होत नाही. तद्वत साधू महात्मे तुमच्या आपल्याकडे निक्या ज्ञानाच्या चाब्या देतात आणि सांगतात वाढवावया सुख भक्ती भाव धर्म. साधू ज्याचा अंगीकार करतात त्याला तिरस्कृत भावाने कधी पाहत नाही. आणि जर का साधू असेल तर ते म्हणतात आमचा एवढाच उद्योग आहे, तो म्हणजे वाढवावया सुख भक्ती भाव धर्म कूड आचार नाम विठोबाचे. माझ्या देवाचा कूड आचार आणि नामाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच व्हावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आड राणी भरले जग, उच्चिष्ठांचा भाग शेष उरला तो सेवू. ते शेष सेवन करण्यासाठी तुमचा आपला जन्म आहे. निक्या ज्ञानाशी आपलं नातं जोडा, निक्या ज्ञानापासून दूर जाऊ नका. निकट ज्ञान तुमचं कल्याण करणार आहे. निक्या ज्ञानापेक्षा वेगळे सोयरे धायरे संपत्तीचे सारे. कशाचे सोयरे धायरे सगळे जे आहेत, फक्त तुमच्याकडे माल मलिदा असेल तोपर्यंत येतील. माल संपला, मलिदा संपला की राम राम करायची सुद्धा त्यांची तयारी नसेल. म्हणून काही कोणी कोणाचं नाही, फक्त एकच साधू आपला आहे. नाही कोणाचे कोणी,
नाही रे, नाही कोणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कोणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, बाईना भाऊ सांगे सोयरे, बाईना भाऊ सांगे सोयरे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी।
हो, कोणीच कोणाचं नाही. निश्चयात्मक भाव साधू संत शिकवतात की बाबा दृश्यातली हेरफेर ही बुडवणारी आहे, पण अदृश्यातला साधू हा तारणार आहे. आणि अदृश्यातला साधूशी ज्या वेळेला नातं जुडतं त्या वेळेला हळूहळू हळूहळू दृश्यातला भाव कमी होतो आणि जसा जसा भाव कमी होतो तशी तशी आमची मनामधील कल्पना ही बाद होत जाते. आणि कल्पना बाद करण्यासाठी निक्या ब्रिदाचाच वापर त्या ठिकाणी केला जातो. इतरत्र तुम्ही कुठेही गेलात तरी मात्र त्या ठिकाणी जीवपणा आहे, पण मालिकेतल्या संतांकडे गेलात, हंस ब्रह्मा त्रिदत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखायानंद शांतामाई बंडोबा बाबा केरोबा बाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा सद्गुरू आईसाहेब आप्पासाहेब अशा महान संतांकडून जर का तुम्हाला ती निकी वस्तू सापडली तर मग मात्र कुठेही तुम्हाला आपल्याला गोते खायची गरज पडत नाही. गोते न खाता जीवन जगा. साधू म्हणतात की मी माझ्या भक्तांकडे पाहिलं, माझ्या साधूंकडे पाहिलं, माझ्या सम असलेल्या समकालीन संतांची मी रीत पाहिली आणि त्या रीतीमध्ये मलाही कुठेतरी असं वाटलं की साधूंमध्ये सुद्धा काहीतरी कमी अधिक पाहण्याचा किंवा दाखवण्याचा जो भाव आहे तो राहू नये, त्यांच्या अंतःकरणामध्ये लाटा उसळू नये. आणि त्या लाटा नामदेवराय म्हणतात की त्या लाटा मोडण्यासाठी मी तुम्हा आपल्याला तिसरं चरण मांडतो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा. माझिया विष्णुदास अति भाविक, माझिया विष्णुदास अति भाविकासी, कल्पनेची बाधा नव कोण जाणे, कल्पनेची बाधा नव कोण जाणे. माझिया भाविका दासा माझिया विष्णुदासा, माझिया विष्णुदासा कल्पनेची बाधा नव कोण जाणे, कल्पनेची बाधा नव कोण जाणे.
साधू महात्मे म्हणतात, भक्ती करताना सुद्धा अहंकार येण्याची दाट शक्यता असते आणि म्हणून अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकांशी. माझे भाविक असलेले विष्णुदास त्यांच्या अंतकरणामध्ये विशेषत्वाने भक्तीचा सुद्धा अहंकार तयार होतो. माझ्यासारखा भक्त दुसरा नाही, हा सुद्धा अहंकार आहे. माझ्याकडे जे ज्ञान आहे ते ज्ञान दुसरीकडे नाही, हा सुद्धा अहंकार आहे. मी जे टिळा टोपी माळा धारण करतो, माझ्या देवाला ते आवडतं, हा सुद्धा अहंकार आहे. आणि म्हणून नामदेवरायांना सांगावं लागलं की देवा, माझ्या विष्णुदासांना अहंकाराचा वारा लागू देऊ नको. कदाचित त्यांच्याकडून अहंकाराचा वारा गेला तर राजस आहेत, सुकुमार आहेत, आणि सुकुमाराला जर का एखाद्या धुळीचा वारा गेला तर त्याच्या डोळ्यात ती धूळ जाते, याचा परिणाम होतो. तद्वत या अहंकाराचा वारा जर का त्या माझ्या राजस असलेल्या सुकुमार असलेल्या हरीच्या दासांकडे गेला तर ते परिणाम स्वरूप मात्र तकलीफ होईल. आणि म्हणून देवा, मला दुसरं तिसरं तुमच्याकडे काही मागायचं नाही, माझ्या भाविक संतांना अकल्प आयुष्य द्या.
त्यांच्या कुळाला अकल्प आयुष्य द्या. सगळ्या भाविकांना जे जे मात्र माझ्या परमात्म्याच्या सूत्रात बांधले गेलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी परमात्मा सूत्राशी आपलं नातं जोडून ऐक्य केलेलं आहे, अशा भाविक भक्तांसाठी नामदेवराय सांगतात, त्यांच्या ठिकाणी कल्पना सुद्धा जाऊ देऊ नका, कल्पनेची बाधा त्यांच्याकडे होऊ देऊ नका. कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. या मंडपात तिराड जाऊ नये, साधूंच्या मंडपात तिराड जाऊ नये. तिराड कुठे पडेल सांगता येत नाही, नाही का? पावसाळा आला, एखाद्या ठिकाणी कोणती ठिकाणी नदीना ओघ वाई जाई आणि कवय बगार पट्टा की काही सांगता येत नाही. तशी माझ्या भाविकांच्या अंतकरणामध्ये तिराड जाऊ नये. नुसतं तेवढ्याने थांबले नाही तर अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकांशी. माझ्या भाविक विष्णुदासांना अहंकाराचा वारा लागू देऊ नका, नाही ते आमले वारा लाग जात. बाल कीर्तन करताय तुम्ही, नुसतं गायन करता, काय करतात? हा, वारला लाग गेला, वारा लगेच लाग गेला, नाही का? साधू म्हणतात की हे सगळं घडू नये म्हणून आपल्याला सदोदित रत राहावं लागेल. त्या पांडुरंगांच्या नामस्मरणात, त्या सूत्रामध्ये तुम्हा आपल्याला सदोदित राहावं लागेल आणि जो सदोदित राहील त्याचं कल्याण होईल. म्हणून एकदा सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने माझ्या परमात्म्यांचं भजन करा. जय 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 विठोबा रखुमाई.
साधू महात्म्यांचं ब्रीद तुमच्या आपल्या अंतकरणामध्ये विशालतेने घर करून आहे आणि ती विशालता कमी होऊ नये. त्या विशालतेचा विचार सदोदित आपल्या अंतकरणामध्ये ठेवत राहू. आणि म्हणून नामदेवराय सांगतात, नामा म्हणे तया असावे कल्याण, जया मुखी निदान पांडुरंग. पांडुरंग परमात्म्यांचं जे निदान आहे, जी रीत आहे, ती साधूंनी तुम्हा आपल्याला शिकवून दिलेली आहे आणि ते सदोदित सूत्र तुम्हा आपल्याला कळावं, समजावं, तुम्ही आपण सूत्राशी रत राहो. एवढ्यासाठी नामदेवराय म्हणतात की देवा, दुसरं तिसरं आम्हाला काही नको, फक्त साधूंचे संरक्षणाचे कवच बनवण्याची रीत आम्हाला माहिती आहे आणि ते कवच तुम्हीच बनवू शकतात, इतरत्र दुसरं कोणीही बनवू शकत नाही. तेच नामदेवराय अभंग.
नाम म्हणे तया असावे कल्याण, म्हणे तया असावे कल्याण, नाम म्हणे तया असावे कल्याण, नाम म्हणे तया असावे कल्याण, तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण. जानकी निदान पांडुरंग, जानकी निदान पांडुरंग, कल्पनेची बाधा न हो कोण काळी, कोणी बाधा न हो कोणी काळी. पांडुरंग, पांडुरंग, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी. संत मंडळी.
नामदेवरायांचं ब्रीद जसंच्या तसं आजही तुम्हा आपल्याला अनुभवायला येतं. नामदेवरायांसारखी संत मंडळी आजही तुमच्या आपल्या हितासाठी या सगळ्या गोष्टी शिकवत असतात आणि त्या तुम्ही आपण शिकायच्या आहेत. नित्य सदोदित तुम्हा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये कुठेतरी वाटाघाटी करून जीवन जगायचं आहे आणि त्या वाटाघाटीतनं आध्यात्मिक सुरुवातीचा किंवा आध्यात्मिक शेवटापर्यंतचा रस्ता गाठायचा आहे. जास्त बोलणे नाही, कारण आज जास्त टाइम हे वाटतं ना, बाबासना येवावर अंदाज लागणार की लेट झाली आपली गाडी. असो, इथला दिन तुम्ही त्रास दिला, आज मी त्रास दिलेला नाही का? हा असो आनंद आहे आणि या आनंदासाठी तुमचं आपलं जीवन आहे. दुसरा तिसरा आनंद कुठेतरी संपणार आहे, पण आध्यात्मिक आनंद हा पुढच्या जन्माला सुद्धा कामी येणार आहे किंवा जन्म मरण बाद करणार आहे. तेवढ्यासाठी आपण नक्की करायचं आहे. इथपर्यंत जे झालं गेलं, गंगेला मिळालं, पण इथून पुढे एकच सूत्र ध्यानात ठेवायचं, ते म्हणजे देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. या अन्वय न्यायाने आपलं जीवन गाळा, मग मात्र नामदेवरायांचं सांगितलेलं खरं ठरेल. नामा म्हणे तया असावे कल्याण, जया मुखी निदान पांडुरंग. दुसरा तिसरा विषय मनात आणू नका, जास्त बोलणे नाही. ज्या संतांनी इथपर्यंत तुम्हा आपल्याला आणलं, त्या संतांचं एकदा भजन करू. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हो, आजचा आपला हा सहावा सातवा दिवस जागर आणि उद्या तुम्हा आपल्याला सगळ्यांना उच्च कोटीचं सांगता कीर्तन ऐकायचं आहे. हरिभक्त पारायण गुरुवर्य विकासजी महाराज रुई छत्तीसी शिर्डी इथून बाबांचं आगमन झालेलं आहे. बाबांकडे टाईम नसताना सुद्धा धावपळ करावी लागली व्यत्ययामुळे. असो आनंद आहे. आजचे देणगीदाते.